ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, डफावर थाप तुणतुण्या तान.
डफावर थाप तुणतुण्या तान, डफावर थाप तुणतुण्या तान.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूचा गातो गुणगान जी जी जी.
शिवप्रभूचा गातो गुणगान जी जी जी, शिवप्रभूचा गातो गुणगान जी जी जी.
वार्तेवर वार्ता दिल्लीला हे हा, वार्तेवर वार्ता दिल्लीला, वार्तेवर वार्ता दिल्लीला, वार्ता दिल्लीला, वार्ता दिल्लीला. कळत आहे औरंगजेबाला, शिवाजीनं अंमल बसविला, दख्खनचा मुलुख जिंकला, मामाच्या तोडलं बोटाला. आठवण झाली औरंगजेबाला, औरंगजेबाला जी जी जी.
औरंगजेबाला जी जी जी, औरंगजेबाला जी जी जी.
आणि औरंगजेबानं काय केलं? शिवाजी राजांचा बंदोबस्त करण्यासाठी एक हिंदू राजपूत सरदार पाठवला. त्याचं नाव होतं मिर्झा राजे जयसिंग आणि मिर्झा राजांच्या जोडीला होता दिलेर खान. ते दोघंही पुरंदराजवळ येऊन पोहोचले. दिलेर खानानं पुरंदरावर हल्ला चढवला. पुरंदराचा एक एक बुरुज ढासळत होता, तशी राजांच्या कानी राजगडावर एक एक बातमी पोहोचत होती. शेवटी मिर्झा राजा आणि शिवाजी राजांची भेट ठरली गेली आणि किल्ल्यांचा तह करण्याचा निर्णय घेण्यात आला. आणि अगदी जीवापाड जपलेल्या आपल्या शंभू राजांना देखील शिवाजी राजांनी मिर्झा राजांच्या स्वाधीन केलं. अशा संकटाच्या समयाला, अशा संकटाच्या समयाला दिल्लीवरनं खलिता आलेला मिर्झा राजाला जी जी जी.
मिर्झा राजाला जी जी जी, मिर्झा राजाला जी जी जी.
आलमगीर औरंगजेब यांच्या वाढदिवसानिमित्त शिवाजी राजांना आग्र्यात बोलवण्यात आलं होतं. राजांनी सगळं मंजूर केलं. मिर्झा राजांनी शिवाजी राजांना सांगितलं, शिवाजी राजे, माझा मुलगा रामसिंग तिथे आहे, तो तुमची सर्व व्यवस्था करेल आणि तुम्हाला सुरक्षा देखील देईल. राजांना सगळं मंजूर झालं. राजे निघाले. प्रवास करत करत बुऱ्हाणपूर मार्गे राजे आग्र्यात येऊन पोहोचले. थोडी विश्रांती घेतली. तितक्यात मिर्झा राजे जयसिंगांचा मुलगा रामसिंग तिथे आला आणि राजांना औरंगजेबाच्या दरबारात घेऊन गेला. पण तिथं काय घडलं? औरंगजेबाच्या दरबारात शिवाजी राजांना त्याच सरदारामागं उभं करण्यात आलं, जो सरदार कित्येकदा राजांना पाठ टाकून पळून गेला होता. राजे चिडले. त्यांनी रामसिंगाला बोलावलं आणि विचारलं, रामसिंग, हे कोण उभं आहे आमच्या पुढे? हा जसवंत सिंग, कोंढाण्याच्या कड्याशी आमच्या मावळ्यांकडून मार खाऊन गेलेला हा सरदार, आणि त्याला तुमच्या दरबारात मान आमच्यापेक्षा मोठा. एवढ्यात औरंगजेबाने राजांना नजराणा पाठवला.
पण तो नजराणा राजांनी भर दरबारात हातांनी उधळून लावला आणि म्हणाले, रामसिंग, आम्ही राजे आहोत, राजे. आम्ही आमचं स्वराज्य तुमच्या बादशासारखं आप्तसख्यांना फसवून किंवा बापा भावाच्या पाठीत खंजीर खुपसून नाही, तर आमच्या मनगटाच्या बळावर उभं केलंय. आम्हाला इथे बोलवून आमचा अपमान करण्याचा तुमच्या बादशाचा डाव आम्ही जाणलाय. पण तुम्ही सुद्धा एक गोष्ट ध्यानात ठेवा, हा मराठा जगतो स्वाभिमानाने आणि मरतो सुद्धा स्वाभिमानानच. एक वेळ आम्ही मौत पत्करू, पण तो अपमान अपमान सहन करणार नाही आणि तुमच्या बादशाचा हा अपमानाचा नजराणा आम्हाला मंजूर नाही. संतापून राजे औरंगजेबाच्या दरबारातून निघून गेले. पण त्यानंतर औरंगजेबानं काय केलं? असा घात झाला समयाला, असा घात झाला समयाला, काय केलं शिवाजी राजाला, शिवाजी राजाला जी जी जी.
शिवाजी राजाला जी जी जी, शिवाजी राजाला जी जी जी.
औरंगजेबाने शिवाजी राजांना कैद करून ठेवलं. मग राजाने एक योजना आखली. राजाने आजारी पडण्याचं सोंग घेतलं आणि औरंगजेबाला पत्र लिहिलं, माझी तब्येत बरी होण्याकरता मला दानधर्म करायचा, त्याकरता मला परवानगी द्यावी. आणि औरंगजेबाने ती परवानगी मंजूर केली आणि त्या दिवसापासून मिठाईचे पेटारे संपूर्ण आग्रा शहरात फिरू लागले. एकामागून एक दिवस जात होता आणि एक दिवस अचानक राजांनी आजारी पडण्याचं सोंग घेतलेलं होतं. राजे उठले, त्यांनी आपली वेशभूषा बदलली. राजे छावणीच्या बाहेर आले आणि त्या मिठाईच्या पेटाऱ्याच्या मार्फत राजे आग्र्यातून पसार झाले. आणि त्यानंतर त्यांनी अगदी जलद गतीने खूप कमी वेळात खूप जास्त अंतर कापलं. आणि त्यानंतर औरंगजेबाला ही बातमी समजली. बातमी कळली औरंगजेबाला, बातमी कळली औरंगजेबाला, तावडीतून शिवबली सटला, शिवबली सटला जी जी जी.
शिवबली सटला जी जी जी, शिवबली सटला जी जी जी.
बातमी कळाल्यावर औरंगजेब खूप संतापला. त्याने त्याच्या सर्व सैन्याला आदेश दिले आणि चहू बाजूला त्याचं सैन्य पाठवलं. पण शिवाजी राजे कोणाच्याही हाती लागले नाही. अपयश घेऊन त्याचे सरदार पुन्हा त्याच्या दरबारात आले. औरंगजेबाने त्याच्या सरदारांना विचारलं, किधर गया शिवाजी? त्याचे सरदार त्याला म्हणाले, हुजूर, वो राजगड चला गया. शिवाजी राजगढ़ कितने दिन में पहुंचा? हुजूर, वो राजगढ़ सिर्फ 25 दिन में पहुंचा. ये शिवाजी आदमी है या क्या है? इतने जल्दी राजगढ़ पहुंच गया? औरंगजेबाचे सरदार त्याला म्हणाले, हुजूर, उसके सरदारों ने रास्ते में जगह जगह पर ताजे दम के घोड़े खड़े किए थे, इसलिए शिवा राजगढ़ जल्दी पहुंच गया. औरंगजेब चिडून त्या सरदाराला म्हणाला, अरे बेवकूफ, भले घोड़े ताजे दम के थे, लेकिन घोड़े पर बैठने वाली कमर तो एक शिवा की थी ना. आज शिवा ने फिर एक बार साबित कर दिया कि हम मूर्खों के बादशाह.
है. मूर्खों के जरा देखो, कुछ सीखो उस शिवाजी से. उसे ना औरत का नशा है ना शराब का, उसे नशा है तो सिर्फ अपने स्वराज का. एक दिन तुम्हारी इसी बेवकूफी की वजह से शिवा हमारे नजरों के सामने इस पूरे हिंदुस्तान का बादशाह बन जाएगा और हम सिर्फ देखते रह जाएंगे. शिवाजी राजे आपल्या तावडीतून निसटले म्हणून औरंगजेब खूप संतापला होता, पण आता तो काहीच करू शकत नव्हता, कारण शिवाजी राजे पुन्हा एकदा मुघलांच्या लाखोंच्या फौजीला शिकस्त देऊन त्यांच्या तावडीतून सुखरूप निसटले होते. औरंगजेब काय बोललेला, औरंगजेब काय बोललेला, म्हणे मारीन मी शिवाजीला, म्हणे मारीन मी शिवाजीला. पिंजऱ्यातून सिंह निसटला, सिंह निसटला जी जी, सिंह निसटला जी जी जी, सिंह निसटला जी जी जी, सिंह निसटला जी जी जी. धन्यवाद.